तर पुणे जिल्ह्यातही पावसानं अक्षरशः झोडपून काढलेलं आहे. पुणे जिल्ह्याच्या शहरी भाग असो वा ग्रामीण भाग सर्वत्र पाणी साचल्याचं पाहायला मिळालं. जोरदार मुसळधार पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत असल्यानं नागरिकांच्या घरात, व्यापाऱ्यांच्या दुकानांमध्ये पाणी शिरलं. शेतकऱ्यांची अवस्था ही बिकट झाली आहे, रस्ते बंद झाले आहेत. पाहुयात पुणे जिल्ह्यातल्या पावसासंदर्भातला एक सविस्तर रिपोर्ट.
काही दिवस उघडीप घेतलेला पाऊस पुन्हा कोसळू लागला. कालपासून त्याचा राज्यात सर्वत्र धिंगाणा सुरू झाला आणि अनेकांच्या मनात भीती दाटली. नदी नाले तुडुंब भरले, वाहू लागले. हे पाणी रस्त्यावर आणि शेतात वाट मिळेल तिथे वाहत गेलं, साचत गेलं. पुणे जिल्ह्यातही हीच परिस्थिती. कुणाच्या घरात पाणी साचलं तर कुणाच्या घरातलं साहित्यच वाहून गेलं. कदम वाकवस्तीमधलं हे सय्यद कुटुंब भंगार विकून पै पै जमा करून उभा केलेला संसार अवघ्या काही मिनिटांमध्ये आलेल्या पाण्याच्या मोठ्या प्रवाहात वाहून गेला. हे संकट पाहून त्यांच्या चिमुकल्यांनाही अश्रू अनावर झाले. सरकार मदत देईल हीच अपेक्षा ते व्यक्त करतायत.
निसर्गाने काय आपत्ती निर्माण केली आहे हे तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. खरं तर ज्यावेळेस नैसर्गिक आपत्ती येते त्यावेळेस घरातला संसार कशा उघड्यावर पडतो ते हे दृश्य सांगतात. या ठिकाणी हे सय्यद कुटुंब रात्री जीव मुठीत धरून बाहेर पळालं. ज्यावेळेस पाणी चढलं त्यावेळेस ही दोन लहान लेकरं आहेत त्यांना झोपेतनी उठवून त्यांना पळावं लागलं आणि एका रिक्षामध्ये त्यांना आसरा घ्यावा लागला. मात्र ती रिक्षासुद्धा पाण्यामध्ये गेली आणि वाहू लागली. त्यानंतर त्यांनी एका छतावर जाऊन आश्रय घेतला. या ठिकाणी आपण पाहतोय की त्यांच्या घरामधले हे दृश्य आहे आणि त्यांचं जे भिंत आहे ती या ठिकाणी तुटून गेलेली आपल्याला पाहायला मिळते. पाण्याचा लोट डायरेक्ट त्यांच्या घरामध्ये शिरला आणि जे काही घरामधलं जे आहेत भांडी, कोंडी, धान्य सगळं काही या ठिकाणी वाहून गेलेलं आहे. तू कुठे कुठे झोपली होतीस रात्री?
तिथं खाली झोपले होते. पाणी आला, आजीला म्हणजे आजी पाणी आला, तर आजी ते आजोबा पण उठले. मग दरवाजा उघडला का सगळंच आतमध्ये आलं.
किती वाजता पाणी यायला सुरुवात झाली?
2 वाजता.
घरातलं सगळं वाहून गेलं, तुझे शाळेचे कपडे, दप्तर
सगळं वाहून गेलं.
वर्षावीत होती म्हणजे थोडी होती, या वर्षी एवढी झाली की अत्ती झाली.
कधीच नाही झाला.
वर्षाला येते तो पाणीमध्ये एवढं येत नव्हतं. या वर्षी असं झालं की लोटच मध्ये आला घरामध्ये.
आता घरातलं घर संसारातलं सगळं वाहून गेलेलं आहे.
अरे खायचं प्यायचं सगळं काही राहिलं नाही, सगळं धुवून लोटच आला मध्ये दर्यामधून.
गहू, तांदूळ, तेल, मीठ, मिरची सगळं स्वयंपाकाचं वाहून गेलं.
सगळं काहीच राहिलं नाही.
काहीच राहिलेलं नाही आमच्या घरात, सगळं गेलेलं वाहून, काहीच नाही राहिलं.
स्वयंपाकाला आता काही राहिलंच नाही, आत्रे पांगरे नाही.
घाबरले लेकरं, पाणी आलं पाणी आलं. म्हणलं थोडं साफसूफ केलं तर मग लोटच आलं. पळालो, रिक्षात बसलो जाऊन. रिक्षात बसल्यावर मग रिक्षा हलायला लागली. हलायला लागल्यावर मग ते पोरगं रडलं, दोन लेकराचं बाप घाबरलं. ते पत्रा फाडून मग त्या छतावर बसलो 3 वाजूस तर रात्री. मग ते मुलगा आला, मग एवढ्या पाण्यात ना आम्हाला ओढून दुसऱ्याच्या त्या परत नेऊन बसवलं. अजून असं केलं. अजून आम्हाला चहा नाही, पाणी नाही, काय नाही.
अनेक ठिकाणी दुकानांमध्ये पाणी शिरलंय. रस्त्यावर साचलेल्या पाण्यानं वाहन चालकांना धडकी भरली. गाडी बंद तर पडणार नाही ना, हीच भीती त्यांना होती. महामार्ग बंद झाल्यामुळे गावांचाही संपर्क तुटला. सोलापूरकडे जाणारा महामार्ग सुद्धा जलमय झालेला होता. सोलापूर रोड, लोणी आणि वाघवस्ती परिसर जलमय झाला. याच पुराच्या पाण्यात अनेक वाहनं सुद्धा अडकली. शिरूर तालुक्यातही रात्रीपासूनच पाऊस कोसळत होता. शेतात डोळ्यांदेखत चिखल होत होता. जमीन खरडून गेलीय. हे नुकसान कसं भरून काढायचं हाच प्रश्न शेतकऱ्यांना भेडसावतोय. पुण्याच्या धायरी, इंदापूर, थेऊर या परिसरामध्ये पावसानं थैमान घातलं. इथेही अनेकांच्या घरांमध्ये पाणी शिरलं. संसारोपयोगी साहित्य वाहून गेलं. जीव वाचवण्यासाठी नागरिकांनी धडपड केली. एनडीआरएफच्या पथकानं 60हून अधिक नागरिकांची सुटका केली. इंदापुरात मुसळधार पावसानं सणसरमधल्या ओढ्याला पूर आला. इथेही घरांमध्ये पाणी शिरलं आणि नागरिकांचं मोठं नुकसान झालं. पुणे नगर महामार्गावरही पाणीच पाणी झालं. वाघोली केसनंद परिसराला तलावाचं स्वरूप आलं. आळंदी फाट्यावर सुद्धा पाणी साचल्यामुळे वाहतुकीला फटका बसला. परतीच्या प्रवासाचे वेध लागलेल्या पावसानं धिंगाणा घातल्यामुळे अनेकांच्या डोळ्यांमध्ये आसवांचा पूर आला. प्रशासन काय करतंय? दरवर्षी तशीच स्थिती, तेच नुकसान. असंच नुकसान सोसत नागरिकांनी किती पावसाळे वाट पाहायची हाच प्रश्न आहे. निलेश खरमरेसह हेमंत चापुडे, Zee 24 Taas, Pune.